नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूज मध्ये. सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाळूज या गावी आहे आणि त्याचं कारण सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. हा बैल तुम्ही बघता, या बैलाचं नाव आहे सोन्या आणि त्याचे मालक जे आहेत इंद्रसेन मोटे, ते माझ्या सोबत आहेत. खर तर अं, या बैलाकडे येण्याचं माझं महत्वाचं कारण असं आहे की हा जो सोन्या बैल आहे तो गेल्या पंधरा वर्षापासून दोन्ही डोळ्याने अंध आहे. मात्र या बैलाची जी काही जपणूक आहे ते त्याचे मालक करत आहेत आणि हा बैल कशा पद्धतीने शेतामध्ये काम करतो, दोन्ही डोळ्यानं अंध असताना सुद्धा शेतीच्या मशागती करतो आणि काय ह्या दोघांचं नातं कसं झालं या सगळ्या पंधरा वर्षा काळात, हे मला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
खर तर तुमचं अभिनंदन आणि आभार की अं, गेल्या पंधरा वर्षापासून हा बैल तुम्ही सांभाळताय, दोन्ही डोळ्यानं अंध आहे, दोन्ही डोळे गेलेत. मला पहिल्यांदा तर तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं की हे डोळे गेले कसे?
हम्म. ह्याचे डोळे ह्याला अं, हे झालत, वड कॅन्सल झालता, म्हणजे आरा झालत्या, थोडक्यात आरा.
बर, डोळ्याचा आरा झालत्या.
हा, मग त्याला वडस म्हणलं जातं.
बर. हम्म.
तसं आरा होत होत्या पहिल्या, पण अं, आरा काढून घ्यायला येत होत्या.
हम्म. बर.
पण आरा काढत असताना ती काय होत नव्हतं, पण ह्याला ते वडस झाल्यामुळे ते बुबळातनं मांस बाहेर यायला लागलं.
बर. बर.
मग बुबळातनं मांस यायला लागल्यावर आम्ही काय केलं, डॉक्टरला दावलं. तर ती डॉक्टर म्हणलं की मांस काढताना डोळा जाते, म्हणलं हे काय काढता येत नाही, आरा काढता येते पण ही काढता येत नाही म्हणलं.
हम्म. हम्म. बर.
मग आम्ही म्हणलं काय करावं, तर म्हणलं ही डोळाच फुटतंय म्हणलं. मग आम्ही थोडे दिवस ठेवलं तर पूर्ण डोळा बंद झाला. मग पूर्ण डोळा बंद झाला की आम्ही काय केलं, पुन्हा डॉक्टरला दावलं.
बर.
तर डॉक्टर म्हणलं ही काढूनच घ्यावं लागतं आता नाही.
हम्म.
मग पुन्हा डॉक्टरने आम्हाला म्हणलं बाबा ही काढलं तर ह्याला दुसऱ्या डोळ्याला बी कदाचित होऊ शकतंय.
हम्म.
तर मग आम्ही म्हणलं होऊ द्या डॉक्टर, झालं तर झालं. मग डॉक्टर म्हणलं होतं आम्हाला ही का, पण आम्ही म्हणलं डॉक्टर ह्याला कोण आता कसाब घेणार.
हम्म.
मग आपण अं, शेतकरी गाई गाई पाळणारा, त्यामुळे आपल्याला कसाबाला द्यायचं नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही काय केलं, त्याचा एक डोळा डॉक्टरकडनं काढला. मग एक डोळा काढला का एक वर्ष आम्ही हाणला अं, धंद्याला.
हम्म. हम्म. हम्म.
या हाणला का पुन्हा दुसऱ्या वर्षी दुसरा डोळाला झालं.
हम्म.
मग झाल्यावर ती बी पूर्ण डोळा बंद झाला. पण पूर्ण बंद होत असताना ती चालतच होता, त्यामुळे त्याला काढलं काय नाही काढलं काय काय त्याला जाणवलंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग अं, हानीत असताना मग आम्ही दुसरा पण डोळा काढला. पहिला डोळा वैरागची शिंगारे म्हणून होतं, त्यांनी काढला, डॉक्टर शिंगारेनी काढला.
डॉक्टर. हम्म.
आणि दुसरा डोळा वैरागलाच रेळेकर म्हणून होते, त्यांनी काढला.
हम्म.
मग ही दोन डोळे काढत असताना डोळा डॉक्टर आमच्या गावातला येतं, ड्रेसिंग बिरसिंग त्यांनी केली.
हम्म. हम्म.
त्यामुळं व्यवस्थित अं, रोज ड्रेसिंग झाल्यामुळं त्यात काय पू ही वगैरे झालं नाही, त्यामुळं कटाकट डोळं झालं तुई.
आता अं, कटाकट जरी ऑपरेशन व्यवस्थित झालं असलं तरी साधारण पहिल्यांदा डोळ्याला जेव्हा अं, पहिला डोळा जेव्हा त्या बैलाचा गेला, तर वय काय असेल साधारण या बैलाचं?
हो. हम्म. त्याचं वय पाच वर्षाचं होतं.
पाच वर्षाचा बैल होता तो.
हा हा
आणि त्याच्या आधी किती वर्ष तुमच्याकडे होता ही बैल?
ठीक आहे, घरच्या गाईचाच जन्मलेला खोंड.
घरच्या गायचा जन्माला आहे.
हा, आमच्या आमच्यात गाईचा आम्हाला नाद आहे, दोन चार गाई असते आमच्यात, आता पण आहे त्या गाई, त्यामुळे घरच्याच गायला झालता.
बर बर. हम्म
मग त्याला थोडं तसं पाणी घालायला लागलं, आम्ही डॉक्टरला दावल्यावर डॉक्टरने आम्हाला आधी सल्ला दिलता त्याचं डोळं पुन्हा जाणार आहे, पण कवा जातेला असं सांगितलं नव्हतं.
हम्म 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 हम्म
मग आम्ही म्हणलं होतं इकू, पण पुन्हा म्हणलं आपण इकायचं दुसऱ्याचं घर बुडवायचं त्यापेक्षा काय बुडेल ते आपलंच बुडेल, ह्या हिशोबाने आम्ही काही ऐकला नाही की आपलं कोणाचा तोटा करायला नाही, आपली एक भावना होती.
हम्म हम्म हम्म.
मग आम्ही ठेवल्यानंतर ती अशी क्रिया आम्ही इथपर्यंत केली पुन्हा.
नाही, पण आता तुम्ही ह्याला सांभाळला, पण काय अडचणी यायच्या सुरुवातीच्या काळात? कारण पहिल्यांदा एक डोळा गेला तेव्हा जरा दिसत होतं, तुम्ही परत एक वर्ष अं, चालवला, परत दुसऱ्यांदा डोळा गेला, दोन्ही पण डोळे जेव्हा गेलं, त्यानंतर तुम्हाला काय अडचणी आल्या बैल म्हणून सांभाळायला ह्याच्यात?
हा हम्म. अडचण ह्यानं काहीच आम्हाला तशी येऊ दिली नाही.
हम्म.
कारण का आम्हाला ह्यानं डोळं जरी काढलं तर ती धंदा व्यवस्थित करायचा, त्याला आमच्या एक चार काय खुणा होत्या त्या खुणावर चांगला चालायचा.
हम्म. हम्म.
जर समजा थोडा बाहेर चालला तर ये म्हणलं की थोडा लगेच आत यायचा ओढून घेण्यापेक्षा, किंवा आत आला तर थोडं सर म्हणलं की त्याला कळायचं आपलं सुटलंय तास, की लगेच थोडा बाहेर सरकायचा, किंवा थोडा खड्डा आला आम्ही जर त्याला लगेच हो म्हणलं तर जागच्या जागेला ती पाय थांबवायचा, किंवा ऐक म्हणलं तरी चढ आलाय असं कळायचं.
हम्म. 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 हम्म.
एक चार हा चार गोष्टीवर बैल कंट्रोल मध्ये राहायचा.
म्हणजे तुमच्या दोघांनी भाषा, तुमच्या दोघाला भाषा कळत होती. मग तुम्हाला कधी कळलं की ही अं, चालू शकतो बैल, हे दोन्ही डोळे अंध असताना सुद्धा हे बैल आपल्याला क- शा- का शेतात उपयोगाला येतो असं कधी कळालं तुम्हाला?
हा मग आम्ही मग आपण आपण काय केलं तर डोळं काढताना त्याला आपण हे करणार असं वाटलंच नव्हतं, चालेल असं वाटलं नव्हतं.
हम्म. हम्म.
पण आपण काय म्हणलं एक आपल्या हातनं बाबा गोहत्या नको आहे, मग ह्या हिशोबानं आम्ही डोळं काढलं, पण नाका चालना घरी बसून राहील ह्या हिशोबानं डोळं काढलं होतं.
हम्म. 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 हम्म.
पण ज्यावेळेस डोळं काढून पूर्ण बारा बैल झाला त्यावेळेस आम्ही बैल एक काहीतरी सात वर्षाचा होता, मग त्यावेळेस आम्ही त्याला ती दाबून घ्यायचं म्हणलं, खचीकरण करायचा असा विषय होता.
हम्म. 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 हम्म.
मग त्यावेळेस आम्ही ती डॉक्टरला दावलं, मग डॉक्टर म्हणलं करूया.
बरोबर. हम्म. हम्म.
मग ती खचीकरण केल्यावर ती जरा सुजायला लागलं, मग डॉक्टर म्हणलं ह्याला जरा थोडं फिरवावं लागेल, व्यायाम घ्यावा लागेल ह्याच्याकडनं, तेव्हा ती उतरेल म्हणलं.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही म्हणलं बर. मग आम्ही असं त्याला फिरवून बघितलं, पण ती काय इळभर आपल्याच्यानं फिरणं होईना, त्याच्या एवढा ताण होईना.
बरोबर. हम्म.
पण आम्ही पहिलं कसं करीत होतो, मेकवून सोडायचं, पाण्याला न्यायचं, पाण्यावर आणायचं, बांधायचं, असं असल्यामुळं ते आमच्या मागं पुढी मागं पुढी यायला असं त्याला सराव होता चांगला.
हम्म. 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 हम्म.
मग पुन्हा तसं करीत करीत आम्ही आपलं शेजारीच आमचं गावाच्या शेजारीच मळा आहे, मळ्या शेजारी आम्ही राहतोय.
हम्म. हम्म.
मग ह्या हिशोबाने आम्ही एक मोकळी गाडी आपली वावरात धरली आणि बघितला फिरविला थोडा तर चांगला चालला.
हम्म. हम्म.
आम्ही बघलेला सरलो तर पुन्हा चांगला चालत राहिला.
हम्म.
मग असं करीत करीत आम्ही जरा गाडीत बोजा टाकून ठेवला. डॉक्टरने सांगितलं होतं ना ह्याला न्या वजं टाकून फिरवा.
बरोबर बरोबर बरोबर. हा.
मग आम्ही वजं टाकून फिरविलं पुन्हा, तर वजं टाकून फिरविल्यावर पण ती चांगला चालला.
हम्म.
मग आम्ही थोडा हलक्या कुळवाला धरला, तवा बी बघितला तर आमच्या मागे यायचा, बघलेला सरकला तर जायचा.
हम्म. हम्म. हम्म.
मग पुन्हा जड कुळवाला बी घालून बघितला तर चालला. असं चालत चालत आम्ही गावाच्या कडे ह्याच्यावर शेती आधी करून बघितली.
शेती केली ह्यावर.
हा, ह्याच्यावर आम्ही सगळी शेती करून बघितली, चालली.
बर बर.
मग आम्हाला जरा दोन तीन किलोमीटर अंतरावर रान आहे ती आमची, पण आम्ही त्या रानात नेऊन बघितला, तिथली शेती करून बघितली.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस आम्हाला चाल चालायला लागला आणि त्याला काहीच त्रास होईना गेला त्यावेळेस आम्ही हाणला पुन्हा.
हम्म. हम्म, हम्म. आता साधारण काय काय काम केली त्यानं तुमच्या शेतात?
ह्याच्याकडनं आम्ही पेरणी केली, कुळवण केलं, पुन्हा कोळपण केलं, ऊसाला ला सरी सोडली, ऊसाची मेहनत केली, ऊस वाहिला कारखान्यावर, एवढ्या प्रकारचं आम्ही काम केलं.
हम्म. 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 आता तुम्हाला काय वाटतंय की ह्याला जेव्हा पहिला डोळा गेला, दुसरा डोळा गेला, तुम्ही त्यावेळेस डॉक्टरला सांगून हे आमच्या दारातच ठेवायला सांगितलं डॉक्टरला, पंधरा सोळा वर्ष तुमच्या रानात वावरला, तर आता तुमच्या मनात काय भावना आहे बैलाकडे बघितल्यावर?
हा, आम्ही बैलाकडे बघितल्यावर ज्या वेळेस आपण कसाबाला द्यायचा ना आणि ठेवायचा त्यावेळेस आम्ही डॉक्टर आम्हाला म्हणलं होतं की आज ह्याचं वय पाच वर्ष आहे आणि ही पंधरा वर्ष जगणार आहे, तुम्ही कटाळ चाल ह्याला सांभाळणार नाही तर तुम्ही इका.
हम्म. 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 हम्म.
पण डॉक्टर म्हणलं आम्ही ह्याला सांभाळतो, आमची गॅरंटी आहे तशी.
हम्म.
म्हणलं ह्याला इकायचा नाही, कसाबाला तर कधीच द्यायचा नाही, गॅरंटी आहे, जोपर्यंत आपल्यात राहते तोपर्यंत सांभाळायचा.
हम्म.
अशी आमची भावना असल्यामुळं आम्ही काय केलं, त्याला पुन्हा व्यवस्थित पाणी वैरण केल्यामुळे ही तसा राहिला.
हम्म.
मग त्याच्या पुढे आम्हाला काहीच त्रास देना गेला.
हम्म.
त्यावेळेस आम्ही ह्याला पुन्हा हाणाया चालू केल्यावर बी ह्यानं आम्हाला काहीच त्रास दिला नाही.
हा नाही, पण आता ही सगळं ह्यानं तुमच्या दारात एवढ्या वर्ष राहिला, कष्ट केलं, अं, तुमचे उपकार ह्यानं मारून घेतले नाहीत, तुम्हाला त्या बदल्यात दिलं कष्ट.
हम्म हम्म हा हा ती ती पण सांगतोय.
आता तुम्हाला कसं वाटतंय ह्या बैलाकडे बघितलं?
आम्ही काय केलं तर आमचं म्हणणं ह्याच्यावर आपला थोडा उपकार का होईना पण ठेवायचा, पण त्यानं त्याच्या मनात काय आलं, त्यानं त्याला आपला उपकार करून घेतला नाहीच नाही, पण त्यानं परत उपकार म्हणून आपल्या दावणीला त्यानं पंधरा वर्ष कष्ट केलं, आपल्याला त्यानं घरबार जगविलं, लेकरबाळाचं शिक्षण वगैरे सगळी शेतीची आपली मेहनत किंवा इतर बटई भाड्यानं ही पण करून दिली.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आपल्याला ह्याच्या इतकी इतकी प्रेम आहे की मर्यादेपेक्षा जास्त प्रेम आहे ह्याच्यावर.
हम्म. आता इतर पण तुमच्या दारात सगळी खिलारी बैल जायचे, पण खिलारी बैलच का पाळताय तुम्ही?
हो, इतरापेक्षा डबल प्रेम.
दुसरी खिलारी जनावरच का? जर्शी आहेत बाकी असं काय?
<laughs> ती कसं आहे, पहिल्यापासून आम्ही खिलार जनावर पाळतो, म्हणजे खिलार मध्येच आहे सगळं, जलशे म्हणा म्हशी म्हणा ह्याच्यात नाही लय एवढं, पण आम्हाला ह्याचा लय छंद आहे, त्यामुळे आम्ही खिलारच लय पाळतो.
हं. हं. कसा छंद कसा काय लागला तुम्हाला?
छंद म्हणजे आमच्या वाडवडिलापासून गाईच दोन चार कधीच विकल्या नाही.
बर.
हा, कारण का चार पाच चार पाच गाई, एखाद दुसरी म्हैस राहायची, घरचीच बैल आम्ही आणायचं, आम्ही बैल विकत आणतच नाही अनेक पर्यंत, घरचीच बैल हाणतो.
हम्म. हम्म. आता काय वय आहे ह्याचं?
ह्याचं वय आता अठरा आहे.
आता जरा वृद्ध झालाय, वृद्ध होत आलाय.
हा, आता हा हा
आता काय काम करतो का, का आराम दिलाय?
आम्ही आराममध्ये ठेवतो, आता काम ह्याला देत नाही, काम करतो आता झोपून हाणला तरी हाणतो, पण आपण आम्ही हाणत नाही.
बर. बर.
आपण कसं म्हणतो आता एका म्हाताऱ्याला सुधरणा जरा भैकल्याने करते, मग तसं होऊन आपण त्याच्या आधीच ह्याला सोडला, त्यानं भैकुनी किंवा पडूनी ठसकाळूनी किंवा त्याला त्रास होऊनी, त्याला आपण केलेलं किंवा लावलेलं काम जीवागच होणे, त्या हिशोबाने आम्ही वयोमान बघून सोडला त्याला.
हम्म. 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 समाधान आहे काय?
ह्याच्यावर आपण लय समाधानी समाधानी हाय म्हणण्यापेक्षा आपलं समाधान बी झालंय, आपल्याला होतं त्याच्यात डबल मिळलं ह्याला आपण डोळं काढून घरी ठेवल्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
हा,
बाकीचा काय त्रास?
बाकीचा आपल्यापासून ह्याला त्रास नाही, ह्याच्यापासून आपल्याला काय त्रास नाही.
ह्या पंधरा वर्षात आजारी वगैरे पडायचं असं
एकदा पण नाही ह्याला एक इंजेक्शन नाही ना, एक गोळी नाही.
कसं काय पंधरा?
डोळं काढल्यापासून त्याचं वैशिष्ट्यच तसं आहे, एक इंजेक्शन नाही, एक गोळी नाही, काय.
हम्म. हम्म.
हा, त्याला दोन टाइम खुराक लागल एवढी पोट भरून वैरण पाणी, असा जरी शेतात ह्याला चराया जनावरांसंग तरी येळभर चरून घरला येतो.
हम्म. हम्म.
हा हा शांत.
आणि शांत वाटतोय.
मग ठेवायचं कारण म्हणजे शांत होता म्हणून तर घरी ठेवला होता गाईचा फोन, आणि त्यातनं पुन्हा असं होऊन बी शांतच वाटला म्हणून आम्ही घरी ठेवला.
हम्म. आता सुरुवातीला जेव्हा दोन्ही डोळे गेले तेव्हा तुम्ही डॉक्टरांनी सांगितले ह्याला थोडं काम लावा किंवा ह्याला व्यायाम घ्या, जेव्हा तुम्ही त्याला घेऊन जायचा तेव्हा शिकवताना कशा आहेत म्हणजे ती तुमच्या कशा खुणा सांकेतिक खुणा कसा शिकला ते?
होय. हम्म. हो, कारण का त्यांना ठीक आहे, त्याला ती चार खुणा होत्या.
काय कशा कशा खुणा आहेत ते?
जर आपण कुळे हानीत असताना जर पड्याला थोडा चालला तर आपण त्याला ये म्हणलं की त्याला जाणवायचं की आपण थोडं पड्याला चाललोय, त्यामुळे ते आड्याला यायचा न वाढता.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि जर समजा आड्याला आला तर आपण त्याला जरा सर म्हणलं तर मग ती पड्याला सरायचा, त्याला लगेच कळायचं की आपण जरा आड्याला आलोय.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा एखादा आता थोडा खटका असतो, जर त्याचा पाया दळायचा जर हिशेब वाटला त्याला आपण ऐक हो म्हणलं, ऐक म्हणलं की ती जरा राज्यात पाय टाकायचा, तर त्याला जाणवायचं की ऐक म्हणलं की इथं खड्डा आहे.
हम्म. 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 हम्म.
किंवा त्याला जर आपण हो म्हणलं तर मग पाय जादा उचलायचा चालूपेक्षा, मग त्याला कळायचं की इथं चढ आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ती चार खुणा आम्ही त्याला शिकविलेल्या होत्या. त्या चार खुणावर आम्हाला कंट्रोल होत होता बैल.
आता बरीच लोक अशी असते ती खिलार जनावर दारात अं, ठेवत नाही ती, ह्यांच्यापासून लय फायदा नाही म्हणते ती, किंवा आता हल्ली सगळी जरशा माग लागली ती पन्नास लिटर, शंभर लिटर, दोनशे लिटर.
हम्म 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 हो हो हो.
तर अशा लोकांना काय सांगाल तुम्ही, खिलार जनावरांचं काय महत्व असतं?
ती कसं आहे आपण सांगून पण त्यांना ही वाटायचं नाही, पण खिलार जनावराचं समजा दूध खाल्लं, तूप खाल्लं तर आपली बुद्धी म्हणा किंवा मन म्हणा, शांतता म्हणा, ह्या जी गोष्टी लय महत्वाच्या मिळल्या जाते त्या आपल्याला कसं देवाने एकदा शरीर दिल्यावर पुन्हा ती दुसऱ्यांदा बदलायचं म्हणलं तर त्याला काय उपयोग नाही.
हम्म. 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 हम्म.
तसं ह्याच्या दुधावर तुपावर की इतकी बुद्धी टेंट होती किंवा घराला सुख किंवा घराला समाधान जे लागतं की तुम्ही पैसे देऊन मिळत नाही, त्यामुळे ह्याच्यावर ही पाळणं योग्य असं वाटतं.
हम्म. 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 आता हे तुमचंच ऐकतं का घरातल्या लोकांचं पण ऐकतं?
हा, घरातल्या लोकांचं ऐकत, मालकिनीचं, हा मालकिनीचं ऐकत, पुरुषनीचं ऐकत.
सगळ्यांचं ऐकतंय. हम्म.
हा, कारण का मी मी नसल त्या दिवशी ती करते ती ना.
हम्म. त्यांचं कसं आहे ह्यासोबत? हं. हं, हं.
आमची आई होती, आमची आई करीत होती, आई वारली आता.
हम्म.
मग डोळं काढलं त्यावेळेस आईनं दोन वर्ष सांभाळला. आम्ही काय लय त्याच्याकडे गेलो ना, आमच्या आमच्या उद्योगात आम्ही जायचो.
आहे ना. हम्म.
आई आपली घरी बसून राहायची, त्याला खाल्ली का वैरण टाकायची, पाण्याचा टाइम झाला की पाणी दावायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं करीत करीत त्याचं गेलं तसं.
साधारण किती एकर जमीन आहे तुम्हाला?
आम्हाला वीस एकर जमीन.
वीस एकर जमीन आहे. म्हणजे आता हे प्रत्येक वीस एकरात फिरलाय तुमच्या.
हो, प्रत्येक वीस एकरात म्हणण्यापेक्षा वाळजाच्या अर्ध्या शिवारात फिरलाय, अर्ध्या शिवारात फिरलाय, आंधळा असून अर्ध्या शिवारात फिरला.
<laughs> अर्ध्या शहरात फिरलाय. म्हणजे दोन्ही डोळ्याला अंध असून
कोणाचं कांद्याचं कुळवायचं असो, सरी असो, ऊसाची सरी असो, पेरणीचा असो, कोळपान असो, कोणाचा माल घरी आणायचा बैलगाडीत असो, असं प्रत्येक काम त्यानं केलेलं आहे.
हं. म्हणजे जर अं, ह्याला तुम्ही भेटला नसता तर कदाचित ही कसाच्या दावणीला गेला असता, कसाबाला गेला असता.
ती कसाबाला जाणार हा. आमच्यात आमच्यात म्हणण्यापेक्षा मी माझ्या प्रत्यक्षात लय बैल बघितली.
हम्म.
मी एक डोळा काढून बी लोक नाही काय करायचं आहे म्हणून किंवा त्यांना एक डोळा काढलेल्याचा जरा अपमान वाटत असल्यामुळं त्यांनी कसाबाला माया देखत लय दिली.
हम्म. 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 अपमान वाटत असेल. हम्म. हम्म.
पण आपली इच्छा होती की दोही बी डोळा काढून शानमध्ये आपण बैल सांभाळायचा, त्याला बसून सांभाळायची लय इच्छा होती, पण त्यांना आपल्याला बसून घेतलं नाही, त्यामुळं तेच त्याचं तेच त्याला राबवून घेऊ वाटलं.
हम्म. ते बैलाचं पण नशीब आहे आणि असं पण म्हणता येईल की तुमचं पण नशीब आहे, तुमच्या दारात आला.
बैलाचं आप आपलं नशीब आहे, त्यापेक्षा बैलाचं दुप्पट नशीब आहे. हा, आपण जी सांगतो त्यापेक्षा बैलाचं दुप्पट आहे.
दुप्पट नशीब आहे. हा.
काय बी सांगू दे, आता मी जी तुम्हाला सांगतो ह्याच्यापेक्षा दुप्पट बैलाचं आहे.
हम्म. हम्म. दुप्पट बैलाचं नशीब आहे.
हा, मला पण त्रास झाला असता, थोडा त्रास दिला असता तर मी बी रागावला असतो, पण त्यांना मी कसं सुखात राहील ह्याची लय काळजी घेतली.
बरोबर आहे. मुक्या जनावर असं असतं.
हा, मुख्य जनावरांचं असं असतं, मी जसा सुखात राहील त्यानं त्याची काळजी घेतली, त्याच्या जीवाची लय घेतली नाही, पण त्याची लय घेतली, माझी लय घेतली.
हम्म. तुमची लय घेतली.
हम्म, त्यामुळे मला आमच्या घराला लय प्रिय बैल.
तरी अशा पद्धतीचा बैल आहे, दोन्ही डोळ्यांनी अंध आहे. मात्र अं, यांच्या यांची तर शेती पूर्णपणे केलीच, मात्र वाळू जे गाव आहे त्या निम्या शिवारात दोन्ही डोळ्यांनी अंध असताना सुद्धा या बैलानं मशागत केलेली आहे आणि आता जवळजवळ वृद्धापकाळाकडे हा बैल अं, झुकलेला आहे. त्यामुळं अं, जर ह्यांनी मनात आणला असता तर हा बैल गेलाही असता क- खटिकाकडे, मात्र यांनी मोठं मन दाखवलं आणि ह्या दोघांमधला जो काही संवाद आहे किंवा ह्या दोघांमधलं जे काही बॉन्डिंग आहे ते आता सगळं तुमच्या समोर आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, वाळूज, मोहोळ.